नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, राष्ट्रीय विद्यालयामध्ये दिग्रस विधानसभेचे उमेदवार दिनेश भाऊ सुकोडे यांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांचे मतदारांना आव्हान आहे. दोन दोन शब्द बाईट. नमस्कार हो.
नमस्कार. तमाम मतदारसंघातील तमाम बंधू आणि भगिनींना विनंती करतो आहे की मतदार हे सर्वत्र सर्वांनी केलं पाहिजे. मतदार हे लोकशाहीचं अंग आहे आणि प्रत्येक युवक, युवती आणि सर्व मतदारांनी मतदान करून या 100% मतदान झालं पाहिजे. कोणीच या मतदारापासून वंचित राहिलं नाही पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि सर्वांनी या सहकार्य करावे हेच या ठिकाणी विनंती. आपला हक्क वाजवा करावे हेच या ठिकाणी विनंती. आपला हक्क वाजवा
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.